आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
सिन्नर बस स्थानकाचा मोठा भाग कोसळला. दोन हजार सोळा साली बांधण्यात आलेलं बसस्थानक आतापर्यंत अगदी मोठ्या दिमाखात उभे होते, परंतु आज दुपारपासून सुरू असलेला जोरदार पाऊस आणि सोसाट्याचा वारा यामुळे सिन्नर बस स्थानकाचा सहा नंबर प्लॅटफॉर्मचा काही भाग कोसळून त्याखाली शिवशाही बस आणि एक चारचाकी वाहन अडकले. त्यामुळे प्रवाशांची एकच धावपळ सुरू झाली. बसनं प्रवास करण्यासाठी आलेले आणि काही बाहेरील नागरिकांनी जोरदार पाऊस आल्यानं बस स्थानकात आश्रय घेतला होता. त्यातच ही दुर्घटना घडली. स्लॅबखाली दबलेल्या बसमधील प्रवाशांनी आपत्कालीन मार्गाचा वापर करत बसमधून बाहेर पडले. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.